जरंग्या, हे लक्षात ठेव, तुझ्या बाप जन्मी सुद्धा तुला OBC मध्ये येऊ देणार नाही, हे समजून घे. भले आम्हाला माहित आहे, आम्हाला माहित आहे महाराष्ट्राची सत्ता तिथं कोण आहे आणि कोण तुला नाचवायला लागलाय हे आम्हाला माहित आहे. गेल्या बीडला जी सभा झाली, ज्या नावानं हा आरक्षण मागतोय, छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे आरक्षण दाते आहेत. यांचा फोटो जसं इथं व्यासपीठावर लावला होता, जरांगे स्वतः व्यासपीठावर गेला, सर्व जनतेने महाराष्ट्राच्या बघितलाय, ते बॅनर काढायला लावलं आणि स्वतः फक्त शिवाजी महाराजाचा फोटो आणि त्याचा स्वतःचा फोटो ठेवला. बाबानो, आपण जर संघटित झाला नाही तर आपल्या ज्या मंगुटीवर बसलेले हे मराठा समाजाचे नेते आहेत हे कधीच निघणार नाहीये. यांना जर बाजूला सारायचं असेल तर या महाराष्ट्रातला माधव 12 बलुतेदार, अल्पसंख्याक, SC हे सर्व जर एकत्र आले तर मित्र हो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय छगन भुजबळ साहेब होतील. छगन भुजबळ साहेब. आणि माधवराव जानकरांच्या मताशी मी सहमत आहे. भुजबळ साहेब, शेंडगे साहेब, माधवरावजी, जानकर साहेब, आम्हा सारख्यांना सर्वांना बरोबर घेऊन OBCचा पक्ष काढा आणि या मराठ्यांना चारी मुंड्या चित करा, हे तुम्हाला आम्हाला करावं लागेल. कुठपर्यंत सहन करायचं? भुजबळ साहेब एकटे लढायलेत विधानसभेमध्ये, 30-40 आमदार OBCचे आहेत, पण त्यांनी बलूत विकत घेतलेलं आहे, वेगवेगळ्या पक्षाच्या खाली दबत बसलेले. एकटे 86 वर्षाचा, 76 वर्षाचा हा योद्धा लढतोय आणि आपण जर त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं जर नाही उभा राहिलो तर तुम्हाला पुढची पिढी माफ करणार नाही, पुढची पिढी माफ करणार नाहीये. म्हणून मी तुम्हाला सांगतो की बाबानो, जरा मजबूतीनं बाहेर या. अरे त्यांना तुमचा आमचा वापर केलाय, हा 70-75 वर्ष झाला, हा तुमचा आमचा वापर करून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, सत्ता ताब्यात घेतली, घरदार भरले आणि OBC, SEBC अल्पसंख्याक हा OBC उपाशी राहिलेला आहे. आणि तरी आमच्यामध्येच यायचं. जरंग्या हे लक्षात ठेव, तुझ्या बापजल्मी सुद्धा तुला OBC मध्ये येऊ देणार नाही, हे समजून घे. भले आम्हाला माहित आहे, आम्हाला माहित आहे महाराष्ट्राची सत्ता तिथं कोण आहे आणि कोण तुला नाचवायला लागलाय हे आम्हाला माहित आहे. आणि याचा हिशोब तुम्हाला OBC बांधवांनो, याचा हिशोब तुम्हाला 2024च्या निवडणुकीत करावा लागेल, तरच तुम्ही आम्ही OBC, SEBC, OBC जिवंत राहू. आता हे पहा, आताच शब्बीर अन्सारी साहेबांनी सांगितलं, कुणाला गोळ्या घालतो, कुणाला बघून घेतो, कुणाला काही करतो. मग आम्ही काही लपून बसलो का बिळामध्ये? रस्त्याने, अरे रस्त्याने फिरतो बाबानो, मारलं तरी OBC साठी आणि जिवंत राहिला तरी OBC साठी, त्याच्यामुळे काही पर्वा नाही, काही पर्वा नाही. पण तुम्हाला मात्र OBC मध्ये येऊ देणार नाहीये. झुंडशाही, गुंडशाही, दबाव तंत्र या सगळ्या पद्धतीनं तुमचं सध्या हे चालू आहे. पण एकटे भुजबळ साहेब नाहीत, तर या ठिकाणी व्यासपीठावर बसलेले एकापेक्षा एक वाघ साहेब आपल्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहेत, खंबीरपणाने उभे आहेत.
अरे, जिसको कोई नहीं, जिसको कोई नहीं, उसको OBC है यारो. OBC आहे. तुमच्या सर्वांच्या पाठीशी OBC आहे. आणि म्हणून मी एवढं सांगेन की रोशनी चांद से होती है, सितारों से नहीं. मैत्री ईमानदार भुजबळ साहब के साथ और व्यासपीठावर बसलेले नेते के साथ होती है, तुम्हारे जैसो मराठे के गद्दारों के साथ नहीं है, हे लक्षात घ्या. आणि म्हणून आम्ही लढायला लागलो. तुम्हाला इतक्या दिवस दिले, तुम्ही काय द्यायला आमच्या OBCला? काय द्यायला एससीला? काय द्यायला 12 बलुतेदारांना? बोलाचाच भात, बोलाचीच कढी. काय काय तुम्ही आता मराठा समाजाला काय काय देऊ लागला ही OBC उघड्या डोळ्यानं बघते, परंतु नाविलाज आहे, काही चालत नाहीये. भुजबळ साहेब एकटे आहेत तिथं, काय करणार आहे? काही करू शकत नाहीत, एकटे आहेत. ते निर्णय घ्यायला लागलेत, काही निर्णयाला एकटा माणूस विरोध करतोय आणि बाहेरून प्रकाश अण्णा शेंडगे सारखा माणूस पाठीशी खंबीरपणानं उभा राहून आम्ही लढतो आहोत. अरे, जन्म येतो, एकदाच येतो, एकदाच जातो, त्यामुळं बाकीच्याची काही असं नाहीये. आणि म्हणून मला माहित आहे, आता चिठ्ठी घेऊन माझ्याकडे आले, त्याच्या अगोदर मी संपवितोय. मला माहित आहे, माझी एवढीच विनंती आहे बाबांनो, या जरांग्याच्या सभेचं गेल्या बीडला जी सभा झाली, ज्या नावानं हा आरक्षण मागतोय, छत्रपती शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे आरक्षण दाते आहेत. यांचा फोटो जसं इथं व्यासपीठावर लावला होता, जरांगे स्वतः व्यासपीठावर गेला, सर्व जनतेने महाराष्ट्राच्या बघितलंय, ते बॅनर काढायला लावलं आणि स्वतः फक्त शिवाजी महाराजाचा फोटो आणि त्याचा स्वतःचा फोटो ठेवला. लाजीरवाणी गोष्ट आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. याचा मी जाहीर निषेध करतो. ज्या बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली, ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी या देशाला समता दिली, त्या छत्रपती शाहू महाराजांनी सगळ्या गोरगरीब माणसाला आरक्षण देण्याचं काम केलं.
आणि ह्या जरांगे काय करतोय? त्यांचे फोटो फेकून देतो आणि पुन्हा आरक्षण मागतो. अरे, त्या ढोपरावर घाला लात आणि हाकला त्याला. हे काम करा. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय OBC. अरे, आवाज पंढरपुराच्या बाहेर गेला पाहिजे. जय OBC. एकच पर्व, एकच पर्व.